पारू या मालिकेतील अभिनेत्री शरयू सोनावणे हिने एका वर्षापूर्वीच लग्न केलं असल्याचा एक आश्चर्यकारक खुलासा केला आहे. झी मराठीच्या पारू या मालिकेत शरयू पारूची भूमिका साकारत आहे. या अगोदर तिने पिंकीचा विजय असो या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. गेल्याच वर्षाच्या अखेरीस शरयूने पिंकीचा विजय असो या मालिकेतून काढता पाय घेतला होता. पण त्यानंतर तिने फिल्ममेकर असलेल्या जयंत लाडेसोबत साखरपुडा केला असल्याचे जाहीर केलं. पण आता शरयूने तिच्या लग्नाचे फोटो शेअर करत सगळ्यांना आश्चर्यचकित केलं आहे. त्याला कारणही तसेच खास आहे. गेल्या वर्षी 3 मे रोजी शरयूने जयंत लाडेसोबत लग्न केलं असल्याचा खुलासा केला आहे. आज तिच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे आणि या दिवसाचे औचित्य साधून शरयूने जयंतसोबत लग्न केलं असल्याचे जाहीर केले आहे. लग्नाचे काही क्षण शरयूने चाहत्यांसोबत शेअर केले आहेत. ते फोटो पाहून मात्र अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. शरयूचे लग्न झालंय आणि आज तिने ही बातमी रिव्हील केली, त्यामुळे सर्वच जण अवाक झाले आहेत. लग्नामध्ये शरयूने सफेद रंगाची थीम निवडली होती. त्यांच्या लग्नाला राजेशाही थाट त्या फोटोंमध्ये स्पष्टपणे जाणवत आहे. पण शरयूने तिचं लग्न चाहत्यांपासून का लपवून ठेवलं हा प्रश्न तिला नक्कीच विचारण्यात येणार आहे. लग्नाच्या एका वर्षानंतर तिने ही गोष्ट का उघड केली यावर तिचं उत्तर काय असणार हे जाणून घेण्याची तिच्या चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. तुर्तास शरयू सोनावणे आणि जयवंत लाडे या दोघांनाही लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या निमित्त मनपूर्वक शुभेच्छा. तर तुम्ही सुद्धा या दोघांना कमेंटमध्ये शुभेच्छा देऊ शकता आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.